अमरावती जिल्हा ज्वालामुखी हिंगलाज माता विशेष एक आख्यायिका आहे. हे पुरातन व जागरूक देवस्थान आहे. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे अमरावती जिल्हा प्रतिनिधी सचिन ढोके यांच्याकडून. पाकिस्तानमध्ये असणाऱ्या बलुचिस्तान प्रांतातून ज्वाला माता तेराव्या शतकात थेट विदर्भ अमरावती जिल्ह्यात आली असल्याची ही एक आख्यायिका आहे. विशेष म्हणजे ही ज्वाला माता आता हिंगलाज माता म्हणून ओळखली जाते. या हिंगलाज मातेच्या अमरावती जिल्ह्यातील नांदगाव खंडेश्वर तालुक्यात तीन पर कोटाच्या आत भव्य मंदिर आहे. मंदिरालगत वसलेल्या गावाला मातेच्या नावावरून हिंगलाजपूर असे नाव देण्यात आले आहे. अधिक माहिती या विशेष रिपोर्टमधून जाणून घेऊयात. अमरावती विदर्भाची कुलदैवत अंबा मातेच्या दर्शनासाठी जसे राज्यातून भाविक अमरावतीत येतात, अगदी त्याचप्रमाणे नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील हिंगलाजपूर येथील ज्वालामुखी हिंगलाज माता देवस्थानात भाविक गर्दी करीत आहेत. श्री हिंगलाज देवीचे मूळस्थान हे पाकिस्तानातील बलुचिस्तान येथे आहे. फार पूर्वी बलुचिस्तानमध्ये हिंगलाज मातेचा मोठा थाट होता. मात्र कालांतराने हिंगलाज देवीच्या त्या ठिकाणी चिंता वाटायला लागली. आपला खरा भक्ताच्या शोधात ती निघाली असताना ब्रह्मदेवाच्या सांगण्यावरून ती वऱ्हाडातील अमरावती नगरीजवळ सत्य अरण्य या जंगलात हिंगलाज मातेला अमृतगीर महाराज ज्वालामुखी हिंगलाज देवीच्या तपस्या करीत असल्याचे त्यांना दिसले. अमृतगीर महाराजांच्या सहकार्याने त्यांनी चिंतामणजी भगत या देवीच्या भक्ताची कठीण परीक्षा घेतली. हिंदू मुस्लिमांचे श्रद्धास्थान असलेले हिंगुलांबिका देवीचं मंदिर विदर्भ अमरावती जिल्ह्यातील हिंगलाजपूर देवस्थान आहे. भवसागर समाजाची ती कुलदेवी आहे. सध्या चैत्र नवरात्र सुरू असल्याने देवीच्या दर्शनासाठी मंदिरात परिसर फुलून गेला आहे. विदर्भातच नव्हे तर महाराष्ट्रात आदिमाय शक्तीची मुख्य अशी साडेतीन पीठे आहेत. पूर्णपीठात कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची आई भवानी, माहूरची रेणुका देवी तर अर्धपीठात वणीची सप्तशृंगी देवी अशी साडेतीन पीठे आहेत. नाव पडल्याची आख्यायिका. अतिशय आजारी असताना चिंतामणजी भगत यांना ज्वालामुखी हिंगलाज मातेने दृष्टांत दिला. या दृष्टांतानुसार त्यांनी अमृतगीर महाराजांच्या सहकार्याने हिंगलाज मातेची पालखी अकोली नगरीतून घनदाट अरण्यातून नेली. मातीच्या दृष्टांतानंतर त्यांनी घनदाट जंगलात तीन भव्य परकोट उभारून परकोटाच्या मध्यात उंबराच्या झाडाखाली मंदिर उभारून या मंदिरात इसवी सन एक हजार तीनशे तीन मध्ये देवीची प्राणप्रतिष्ठा केली. तेव्हापासून मंदिर परिसरात असणाऱ्या परिसराला हिंगलाजपूर असे नाव पडल्याची आख्यायिका असल्याची माहिती या मंदिराचे सेवाधारी रामदास भगत यांनी ब्ल्यू स्टॉर्म न्यूजशी बोलताना सांगितले आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.